छत्रपती शिवाजी महाराज की
एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
Harshwardhan दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हर्षवर्धन दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा.
नेमकं तुम्हाला काय वाटतं की नेमकं कशा पद्धतीने ही निवडणूक होणार आहे आणि अ, नक्की कशा पद्धतीने जिंकणार आहेत?
सर्वप्रथम जय शिवराय. ही निवडणूक जी आहे ही धनशक्ती विरोधात जनशक्ती अशीच ही निवडणूक आहे, हे सर्वप्रथम सर्व समाजाने लक्षात घेतलं पाहिजे. आणि आपण एवढे संघर्ष केले, अगदी दोन हजार सोळापासून मराठा क्रांती मोर्चा असेल, त्यानंतर दोन हजार सतरा साली आपण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन घेतलं, त्याच्याही पायी आपण सगळे आहोत. त्यानंतर दोन हजार दोन हजार अठरा साली राज्यभर आपण ठिय्या आंदोलन केलं, त्याच्यामध्ये बेचाळीस बांधवांचे प्राण आपण गमावले, आपले बांधव आपल्यामधून त्या काळात निघून गेले. मग त्यानंतर जरांगे सारखा जरांगे पाटील सारखा एक मराठा योद्धा आपल्यासोबत आला आणि त्यांनी एक हाक दिली आणि सर्व मराठा समाजाला साथ दिली आणि महाराष्ट्रातला संपूर्ण मराठा समाज आज त्यांच्या नेतृत्वाखाली एकवटला. मग जर समाज एकवटला असेल तर या समाजानं आता कुठंतरी पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये सुद्धा एकवटलं पाहिजे आणि आपल्या विचारांचे पाईक असणाऱ्या उमेदवारांच्या पाठीमागं या कुठल्याही राजकीय पक्षांना पाठिंबा न देता, कुठल्याही राजकीय पक्षांना भीक न घालता आपल्या विचाराचा पाईक असणारा, आपल्या समाजासाठी अहोरात्र झटणारा आणि आपल्या समाजासोबत खंबीरपणे उभा असणाऱ्या माणसासोबत आपण खंबीरपणे उभा असलं पाहिजे आणि सर्व मराठा बांधवांनी उभा राहावं ही मी नम्रपणे हात जोडून विनंती करतो.
आज जी बैठक पार पाडली नेमकं त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला, कशा पद्धतीने ही निवडणूक?
आज जी समाजाची बैठक झाली होती त्याच्यामध्ये आम्ही एक ठरवले आहे की दोन मराठा समाजाचे उमेदवार होते, एक Sandipan Bhumare साहेब आणि दुसरा हर्षवर्धन साहेब. तर विषय असा झाला की हर्ष Harshwardhan Jadhav साहेबांच्या फेवरमध्ये खूप लोक बोलले की त्यांना दादांना पाठिंबा, त्यांचं समाजासाठी फार योगदान आहे आणि भुमरे साहेबांच्या समाजात फक्त एकच व्यक्ती बोलला आणि भुमरे साहेबांशी काही नाराजी नाही, शेवटी ते मराठा आहे, त्यांची कुठं बदनामी व्हायला नाही पाहिजे आणि यांची पण नाही, पण सरी सर्व समाजाने निर्णय घेतलेला आहे Harshwardhan Jadhav यांना पाठिंबा द्यायचा आणि तो सर्व स्वीकारतील आणि आम्ही पण स्वीकारलेला आहे. आणि आम्ही उद्यापासून हर्षवर्धन दादा यांचे जी व्ही एन डीसीचा प्रचार करणार आहे आणि ते सुद्धा स्वतःच्या म्हणजे असं समजून घ्या, स्वतःच्या घरून बेसन पोळी चटणी घेऊन जाऊन करणार आहे. म्हणजे इथं कोणतंही तरी, कारण की दादांची आज जी स्थिती आहे ती फार वाईट आहे आणि कुठंतरी ज्या माणसाने समाजासाठी इतकं लढलं त्याच्या मागे सर्वांनी उभं राहावं आणि समाजाच्या वतीने आम्ही सर्व त्यांच्यासोबत आहे.
तर की अ, अ, दादा निवडून येतील की कशा पद्धतीने नियोजन आहे?
पहिले असं होतं की चार जणांमध्ये लोक म्हणायचे की चार जणांमध्ये टक्कर होणार आहे. मुळात दोन माणसं टक्कर होणार आहे, Imtiyaz Jalil आणि हर्षवर्धन दादा. जसं मुसलमान लोक इम्तियाज जलीलला जात म्हणून मतदान करणार आहे, तसाच माझा सगळा मराठा समाज हर्षवर्धन दादा यांना मतदान करणार आहे. कारण मनोज दादा जरांगेनं सांगितलं होतं, आपल्याला सत्ताधाऱ्याला पाडायचं आणि अं, यांना बी पाडायचं, सत्ताधारी असो का विरोधक असो, कारण रक्त हे रक्ताकडे वळतं आणि हर्षवर्धन दादा हे रक्त आमचं आहे, म्हणून सगळा मराठा समाज हर्षवर्धन दादाकडेच वळणार, ही आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे. दोन उमेदवारामधून कोणीही एक तर जलील साहेब येईल पाच हजार मतानं, नाही तर मग हर्षवर्धन दादा पाच हजार मतानं येईल. बाकी हे बाकीचे तर कोणी देशमध्ये आहेच नाही. हे.
कोणाला पाठिंबा द्यायचा, मग ते नेतृत्व कसं असावं, त्यांनी काय त्याग केलेला आहे मराठा समाजासाठी, हा एक मुद्दा घेऊन सर्वांनी दादांनी जो त्याग केलेला आहे मराठा समाजाच्यासाठी, जो राजीनामा दिलेला आहे, जे कामं करताय दादा आज. आणि खरं तर मला असं वाटतंय की जे दोन समोरचे व्यक्ती आहे, खैरे असो या Imtiyaz Jalil असो या मला वाटतं भुमरे साहेब असो या दादा असो, हर्षवर्धन दादा असो, यांच्यामध्ये अभ्यासू व्यक्तिमत्व जर म्हटलं, कामाचं व्यक्तिमत्व म्हटलं तर हर्षवर्धन दादा यांचाच नंबर लागतो. आणि त्या माध्यमातून सर्वांनी असा हे हे केला, जाहीर पाठिंबा दिला, दादांना पाठिंबा दिला का आपण हर्षवर्धन दा दादांनाच आपण खासदार बनवायचं. आणि नक्कीच सर्व जाती धर्मातील लोक, सर्व मराठा संघट संघटना असून, कुठल्याही संघटना असून नक्कीच दादाला पाठिंबा देतील. आणि दुसरा मुद्दा असा की Imtiyaz Jalil आणि पहिलं इम्तियाज जलीलला पाठिंबा होता वंचितचा, वंचितचे दोन लाख मायनस झालेले. इकडं दोघांचं जर मतदान बघितलं, भुमरे साहेब आणि खैरे साहेब यांचं टोटल जर केली तर आपलं दो दोघांचं मतदान बघितलं, दोघंही एकाच जमिनीचे दोन तुकडे झालेले आहेत. असं की झांबड साहेब नव्वद हजारावर थांबले होते, थोडंसं हे जास्त मतदान घेतील, त्यामुळे दादा शंभर टक्के खासदार होणार यात शंका नाही. आणि पब्लिक दादाच्याच पाठीमागे सुप्त पद्धतीने लोक मतदान करणार आहेत. धन्यवाद.